आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा कोरा.
शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला पाहूयात बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट. शेतकऱ्यांची पीक कर्ज जमा करण्याकडे पाठ. सध्या स्थितीला पीक कर्ज जमा करण्याकडे शेतकऱ्यांची पाठ पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर शेतकऱ्यांनी पीक कर्ज वसुलीकडे आता पाठ फिरवली की काय असा प्रश्न उपस्थित. लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये द्यावे अशी मागणी आता जी आहे ती पाहायला मिळत आहे. महिला आघाडीचे तहसीलदारांना निवेदन असून लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे ऐवजी दोन हजार शंभर रुपये लवकरात लवकर देण्याची मागणी. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची लवकरात लवकर कर्जमाफी करावी, शेतमालाला भाव द्यावा अशी मागणी आहे. मात्र आता सरकारने आश्वासन दिलेले आहे की शेतकऱ्यांचे सरसकट हे कर्जमाफ करणार आहेत. तर आता लवकरच कर्जमाफी संदर्भात देखील निर्णय होईल, मात्र त्यासाठी थोडासा उशीर लागला तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं देखील फडणवीसांनी सांगितलेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीबाबत चांगला दिलासा आता मिळत चाललेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, कांदा दरामध्ये घसरणीमुळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत. सध्या स्थितीला कांदा दरामध्ये दिवसेंदिवस घसरण काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. अशी अपडेट कांद्याच्या दराबाबत आहे व पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगितली आहेत, शेवटपर्यंत बघा. निवडणुकीत आता शेतकरी शेतीमालाचे भाव लक्षात ठेवूनच मतदान करणार असा निर्धार शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. सध्या स्थितीला शेतमालाच्या दरामध्ये घसरण आहे. सोयाबीनचे भाव देखील पडले. एरंडोलमध्ये ठिबक सिंचन केले, मात्र अनुदान दीड वर्षापासून रखडले एक हजार चारशे ऐंशी शेतकऱ्यांचे. महत्त्वाची बातमी, रब्बी पीक कर्जाचे पाचशे चौवेचाळीस टक्के वाटप. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पन्नास पॉईंट चौवेचाळीस टक्के वाटप झाले. शेतकरी मित्रांची कमेंट आलेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कमेंट केलेली आहे, कर्जमाफी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये द्यावी अशी मागणी त्या शेतकऱ्यांची आहे. शेतकरी मित्रांनो, तूर खरेदीला मुहूर्त सापडेना, शेतकरी अधिक अडचणीमध्ये आले, लवकरात लवकर तूर खरेदी करावी असा मार्ग मोकळा. दूध दरामध्ये वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. गाईचे दूध अठ्ठावन्न रुपये तर म्हशीचे पंच्याहत्तर रुपये लिटरने पाहायला मिळत आहे. अठ्ठावीस हजार लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदानाचा पहिला हप्ता जमा. घरकुलांची कामे सुरू करण्यासाठी जिल्हा परिषदेचे अधिकारी गावागावामध्ये पाहायला मिळत आहेत. मलंगवीचर भाजीपाला लावा, अनुदान मिळवा. मल्चिंगवर भाजीपाला जर लावला तर आता अनुदान तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे इथून पुढे लक्षात घ्यावं, मोठ्या प्रमाणात अनुदान मिळू शकता. सध्या स्थितीला पन्नास टक्के अनुदान मिळणार.
मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई सर्वात अगोदर मिळणार आहे व कर्जमाफी सर्वात अगोदर कोणत्या जिल्ह्यात होणार आहे त्या जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करू शकता, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी लवकरात लवकर पाहायला मिळेल. सध्या स्थितीला दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या पिकाला मोठा फटका बसलेला होता. त्याकरिता चौतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, एक वेळेस सीड गोल्ड ही सोयाबीन व्हरायटी एकदा नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की भरघोस उत्पन्न तर मिळते, त्यातले त्या शेंगा ह्या भरघोस पाहायला मिळत असतात व जास्त प्रमाणामध्ये रोगराई पाहायला मिळत नाही. कमी फवारण्यामध्ये अधिक सोयाबीनचे उत्पन्न आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यासाठी सीड गोल्ड ही सोयाबीनची व्हरायटी तुम्ही एक वेळेस नक्कीच घेऊन बघू शकता. जिल्हा अकोला, तालुका बाळापूर या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास या व्हरायटीवरती पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, सरकारचा मोठा निर्णय, ठिबक शेततळे आणि अवजारे अनुदानामध्ये काही ठिकाणी घट. सध्या जर पाहायला गेलं तर सरकारने अचानकपणे मोठा निर्णय घेतलेला असून शेततळे आणि अवजारे अनुदानामध्ये आपल्याला आता काही प्रमाणामध्ये इथून पुढे घट पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता संजय गांधीचे लाभार्थी ही निराधार, मानधन रखडल्याने आली उपासमारीची वेळ. सध्या स्थितीला संजय गांधींचे लाभार्थी ही निराधार असल्याची माहिती मिळत आहे. आमच्याकडे या दोघांनाही मुख्यमंत्री करू, काँग्रेसची एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना ऑफर. नाना पटोले यांनीही ऑफर दिलेली असून आमच्याकडे या काँग्रेसची अशी ऑफर आहे व एकनाथ शिंदे अजित दादांना ही ऑफर दिलेली असून मुख्यमंत्री करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. याबाबत तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना दिलासा, अखेरही अनुदान येणार खात्यात. सध्या स्थितीला अखेर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदान जमा केले जाणार आहे. होय शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या थेट बँक खात्यामध्ये अनुदान देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला असून आता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येणार आहे. मात्र यामध्ये पात्र जिल्ह्यांची नावे जाहीर झालेली आहेत व शेतकऱ्यांना एक काम करायचे आहे, ते काम केल्यानंतर सर्वांनाच हे अनुदान मिळून जाईल. ते कोणते काम आहे व्हिडिओच्या पुढे सांगितले आहे, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदान हे काहींना सहा हजार, काहींना अकरा हजार, काहींना वीस हजार, काहींना अठरा हजार, काहींना सोळा हजार अशा प्रकारचे अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने घेण्यात आलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. कोणत्या जिल्ह्यात आता अनुदानाचे पैसे मिळणार ते व्हिडिओच्या पुढे पाहूयात. महत्त्वाची अपडेट, कर्जमाफीला घाबरता काय, धाडस करा, मुनगंटीवारांचा सरकारला घरचा आहेर. सध्या स्थितीला लवकरात लवकर राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, कर्जमाफीसाठी घाबरताय काय असा जे आहे ती उल्लेख मुनगंटीवार यांनी केलेला आहे. लवकरात लवकर आता कर्जमाफी होणार का याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये एकदा नक्कीच सांगा. कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात ते देखील नक्की सांगा. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी आतुरता पाहायला मिळत आहे, पुढे निर्णय होण्याची शक्यता.
महत्त्वाची बातमी, लिंबाचे दर घसरले. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता आले आणि सोयाबीन झाले अजूनही स्वस्त. सोयाबीनच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळत आहे व लिंबाच्या दरामध्ये देखील चांगली सुधारणा झाली. सप्टेंबर महिन्यात मोठे संकट, शेतकऱ्यांना अखेर मिळाला निधी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे होतात आता जमा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली असून यामध्ये पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये पैसे येणार असून आता अतिवृष्टीचे तीनशे चोवीस कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर आता देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. पिकांसह शेत जमिनीही आता खरडून गेल्या होत्या. फसवी कर्जमाफी दिली, कर्जमाफी कधी देणार शेतकऱ्यांचा सरकारकडे सवाल. लवकरात लवकर शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला तरी कर्जमाफीचा निर्णय झाला नाही तरी थोडीशी प्रतीक्षा करा, वेळ लागेल मात्र कर्जमाफी होईल असं आश्वासन कारण की आता मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे म्हटल्यावर सरकारला कर्जमाफी करावीच लागणार. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. शेतकऱ्यांच्या खात्यावरती दहा कोटी नव्हे, वीस कोटी नव्हे, तीस कोटी नव्हे तर तब्बल नव्याण्णव कोटी पन्नास लाखांची मदत म्हणजे शंभर कोटीच्या आसपासचा हा आकडा पाहायला मिळत आहे. एवढी रक्कम शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय झालेला असून आता शेतकऱ्यांना ही मदत देण्यात येणार आहे. पुढचा कोणता जिल्हा आहे ते नाव सांगणारच आहे. तसेच आता सध्या स्थितीला मागील वर्षी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे वाया गेलेल्या पिकांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांना वाटत होते नुकसान झाले मात्र पैसे कधी मिळणार, मात्र शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून पहिला तालुका आहे पाचोरा भाडगाव या ठिकाणी देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. थेट रक्कम ही जमा होणार आहे. महत्त्वाची बातमी आहे, उमराणे बाजार समितीमध्ये आठवड्यात कांद्याच्या दरात आठशे रुपयांची घसरण. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता उमराणे या बाजार समितीमध्ये आठवड्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये तब्बल आठशे रुपयांची घसरण झाल्याचं चित्र दिसत आहे. लाल व उन्हाळ कांद्याच्या आवकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सध्या स्थितीला वाढ होत चाललेली आहे. निर्यात मूल्य वीस टक्के असल्याने निर्यातदारांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कांद्याची निर्यात करणे परवडत नसल्याचे पाहायला मिळत असल्याची माहिती. महत्त्वाची अपडेट आहे, कृषी योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आमदार काशीनाथ दाते छत्तीस लाभार्थी एकाहत्तर लाखांचे अनुदान. सध्या स्थितीला कृषी योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवाव्या असं जे आहे ते त्यांनी सांगितलं आहे. आमदार काशीनाथ दाते यांनी ही मागणी केल्याचं देखील पाहायला मिळते. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, एक नव्हे तर तीन योजनांचे पैसे येणार या तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात. सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय घेतलेला असून आता तारीख ही कन्फर्म म्हणजे पक्की झालेली असून त्या तारखेला आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये तसेच त्याबरोबर अतिवृष्टी अनुदान हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा केले जाणार आहे. डीबीटी मार्फत थेट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळणार असून यामध्ये आता जर विचार केला तर एकतीस मार्च रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदान तसेच नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. नमो शेतकरी हप्ता आता लवकरच जमा होणार.
महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. चुकणार त्याला ठोकणार, गुन्हेगारांना मुख्यमंत्र्यांचा कडक इशारा. त्यातली त्यात शेतकऱ्यांसाठी देखील एक महत्त्वाची घोषणा सरकारने केलेली आहे, ते पुढे पाहणारच आहोत. मात्र आता मुख्यमंत्र्यांनी गुन्हेगारांना मोठा इशारा दिला. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पीएम किसानसह सत्तावीस योजनांचा लाभ, केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिली माहिती. सध्या स्थितीला राज्यामध्ये विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी योजनांचा लाभ घेत आहेत. शेतकऱ्यांना पीएम किसानसह सत्तावीस योजनांचा लाभ मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना सहाशे वीस कोटींचा अखेर मोबदला, शेतकरी वर्ग सुखावला. एकंदरीत जर विचार केला तर दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये हे जमा केलेले आहेत. आता उर्वरित रक्कम देखील लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. यामध्ये विचार जर केला तर सोलापूर तुळजापूर रेल्वे महामार्गासाठी दहा गावातून एकशे सत्याऐंशी हेक्टर भूसंपादन प्रक्रिया ही पाहायला मिळत आहे. कृषी विभागाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, आमदार दाते. छत्तीस लाभार्थ्यांना एकाहत्तर लाखांचे अनुदान धनादेश वितरण केलेलं आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता कृषी विभागाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची मागणी पाहायला मिळत असून आमदार दाते यांनी ही मागणी केलेली आहे, लवकरात लवकर शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. शेतकरी मित्रांनो, पीक विमा तसेच नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये आता दोन हजार नसून तीन हजार रुपये कधी येणार ते तुम्हाला बातमी मी दिलेली आहे, ती बातमी देखील पाहिलीच असेल. अशाच रोजची रोज बातमी आपण शेतकऱ्यांसाठी देणार आहोत. शेतकऱ्यांपर्यंत सर्व बातम्या पोहोचवण्याचं काम all news Marathi two point zero या चॅनलमार्फत होणार आहे. रोजची रोज अशा बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोज ठळक बातम्या all news Marathi two point zero या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.